अजितदादाच्या घटनेनंतर लगेचच आणखी एका नेत्याबाबत अशीच बेफिकिरीची घटना घडते. हे जेवढं धक्कादायक आहे तेवढंच ते गंभीर सुद्धा आहे. मित्र हो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं, दुःखद निधन झालं, महाराष्ट्र सुन्न झाला. हा अपघात होता की तो घातपात होता हा आता वादाचा विषय तर बनलेला आहे. परंतु काहीही असलं तरी राजकीय नेत्यांच्या सुरक्षेबाबत मोठा प्रश्न मात्र उपस्थित झालेला आहे. राजकीय नेत्यांच्या प्रवासासाठी वापरले जात असलेले विमान पूर्णपणे सुरक्षित आहे की नाही याबाबत फारशी दक्षता घेतली जात नसल्याचंच अजित पवार यांच्या विमान अपघातातून दिसून आलेलं आहे. अजित पवार यांच्या विमान अपघातामुळे सुन्न झालेला महाराष्ट्र कार्यकर्ते अजूनही सावरलेले नाही. तोच त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याबाबत सुद्धा आता एक मोठी घटना घडली. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विमानातही तांत्रिक बिघाड झाला. अगदी अखेरच्या क्षणी हा बिघाड समोर आला आणि त्यामुळं छगन भुजबळ बचावले. हा सगळा थरारक अनुभव स्वतः भुजबळ यांनी सांगितला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी भुजबळ हे विमानानं धुळ्याला पोहोचले. धुळ्यावरून पुढे ते शिर्डीला जाणार होते. मात्र धुळे विमानतळावरच विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याचा लक्षात आला आणि मग त्यांनी विमानानं शिर्डीला जाणं टाळलं. मंत्री छगन भुजबळ हे विमानात बसले होते. विमानाची दोन्ही इंजिनं सुरू झालेली होती. हे विमान धावपट्टीवर जाऊन उड्डाण घेणारच होतं, पण तेवढ्यात डॅशबोर्डवरील दोन्ही स्क्रीन बंद पडलेले दिसले. छगन भुजबळ म्हणाले, नेव्हिगेशन पासून सर्वच गोष्टी बंद झाल्या असत्या, त्यामुळं मग सॉफ्ट लँडिंगला वगैरे प्रॉब्लेम आला असता, ते विमान भरकटलं असतं, मला माहीत नाही, काहीही होऊ शकलं असतं, त्यामुळं आम्ही ते उड्डाण रद्द केलं. अर्थात ही माहिती सगळी छगन भुजबळ यांनी दिली. छगन भुजबळ यांचा हा सगळा अनुभव अत्यंत जीवघेणा आणि थरारक होता. सुदैवानं संभाव्य दुर्घटनेपासून छगन भुजबळ बचावले गेले, पण नेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्घटनेचा विषय ताजा असतानाच ही दुसरी घटना घडलेली आहे. विमानाच्या अपघाताबाबत महाराष्ट्रानं अजित पवार यांच्यासारखा एक उमदा नेता गमावलेला आहे. त्यानंतर विमान कंपनीबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत.
अतिमहत्वाच्या व्यक्तीबाबत सुद्धा विमान कंपन्या गंभीर नाहीत असे आरोप होत आहेत आणि यातून तर तेच दिसू लागलं ना. म्हणजे बघा, अजितदादाच्या घटनेनंतर लगेचच आणखी एका नेत्याबाबत अशीच बेफिकिरीची घटना घडते. हे जेवढं धक्कादायक आहे तेवढंच ते गंभीर सुद्धा आहे. नेत्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिकाधिक तो बिकट होत चाललेला आहे, पण अजितदादांच्या सारखा एक नेता गमावल्यावर सुद्धा ही बेफिकिरी कायम असल्याचं चित्र पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. नेत्यांच्या सुरक्षेचं काय होणार हाच महाराष्ट्राच्या नाही देशाच्या समोरही हा एक प्रश्न भेडसावू शकतो येत्या काही काळामध्ये, मागच्या काही घटनांच्या अनुभवातून. थरारक आहे, थरारक सगळं. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.